हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे दोन केक. एक आहे Customize Cake आणि एक आहे women's day special chocolate cake. ठीक आहे, तर हा आहे तो आहे strawberry cake, पण आहे 300 ग्रॅममध्ये. तर याचा आपण कसा बनवणार आहे, थोडंसं Customize Cake आहे, छोटंसंच आहे पण डिझाईन डेकोरेशन छान आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. मी तर शुगर सिरपने सोक केलेला आहे आणि शुगर सिरपमध्ये ॲड केलेला आहे स्ट्रॉबेरीचा क्रश. ठीक आहे, तर इमल्शनमध्ये थोडंसं तुम्ही ॲड करू शकता, म्हणजे ज्यावेळेस आपण स्पॉन्ज रेडी करतो ना त्यावेळेस इमल्शनचा ॲड करू शकता, बट ऑप्शनल आहे ते पण. जर तुमच्याकडे नसेल तर एसेन्स पण भेटतात, सर्व फ्लेवरचे एसेन्स पण यूज करू शकतो. त्याने काय होतं, फक्त त्याच्यामध्ये फ्लेवर असतो आणि जर आपण व्हॅनिलाचं जर प्रीमिक्स असतं किंवा आपण मैद्यामध्ये ॲड करतो तर त्याला फक्त फ्लेवर येतो, त्याचा कलर येत नाही. मग त्याच्यासाठी काय असतं, इमल्शन ॲड करायचं असतं. त्याच्यामध्ये इमल्शनमध्ये कलर ॲड असतो आणि फ्लेवर ॲड असतो. म्हणजे तो जर तुम्ही स्ट्रॉबेरी फ्लेवरचा बनवत असाल तर मग त्याला पिंक कलर येतो, ब्लूबेरीचा बनवत असेल तर थोडंसं पर्पल कलर येतो आणि मँगोचा बनवत असेल तर ऑरेंज कलर येतो, पायनॅपलचा येलो कलर येतो. फ्लेवर आणि इमल्शन, फ्लेवर आणि इमल्शन आणि काय एसेन्स, ते हे असतात. मग एसेन्स आणि कलर हे एकत्र येतात म्हणून त्यांना बोलतात इमल्शन. ओके, तर हा आपला आहे 3 लेअरचा छोटासा केक आहे आणि हा आहे 5 मंथ्स कंप्लीट झालेल्या बेबीसाठी केक. ठीक आहे, तर गेल्या मंथमध्ये त्यांनी घेतला होता 4 मंथसाठी आणि तो फ्लेवर होता मला वाटते बटरस्कॉच केक होता त्यांचा. तर सेम डिझाईन होती, फक्त त्याच्यावरती येलो कलरचे हार्ट होते आणि ह्या केकवरती आहेत पर्पल कलरचे हार्ट. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे व्हॉट्सअपवरती आपण ऑर्डर कशा रिसीव करायचे किंवा आपला मेन्यू कस्टमरपर्यंत कसं पोचवायचं. तर त्याच्यामध्ये कसं असतं, लिंक ओपन केली, काय काय लोकांना लिंक ओपन होत नाही, तर का तर नंबर सेव्ह करायला लागतो त्याच्यासाठी. जर नंबर सेव्ह केला तर इझिली लिंक ओपन होऊन जाते. तर ज्यावेळेस आपण त्यांना लिंक ती पाठवतो त्यावेळेस ती त्यांना तो नंबर सेव्ह करायला लावायचा ना. पहिले विदाऊट सेव्ह करताच ती लिंक ओपन होत होती, पण आता थोडंसं चेंजेस झालेले आहेत. तर व्हॉट्सअपवाल्यांनी थोडंसं चेंजेस केलेले आहेत, तर त्याच्यासाठी नंबर सेव्ह करावा लागतो आणि नंतर मग ती लिंक ओपन होते.
आणि लिंक ओपन झाल्याच्या नंतर आपला मग मेनू त्यांना दिसतो, त्याच्यातून ते सिलेक्ट करतात फोटोज किंवा केकचा फ्लेवर वगैरे. ठीक आहे. डिझाईन काही तुम्ही जर तुमच्याकडे नसतील डिझाईन तर ऑनलाईनच्या डिझाईन पण त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि जे नॉर्मल बेकरी स्टाईल किंवा आपले होम बेकरी स्टाईल असतात केक, ते फोटोज आपण ॲड करू शकतो तिथे. ठीक आहे. तर इथं मी पूर्ण आपल्याला केक ठेवायचा आहे प्लेन. तर प्लेन, एकदम प्लेन केक ठेवायला ना थोडीशी अडचण येते, कारण काय होतं कुठे ना कुठं क्रीम थोडीशी कमी जास्त लागलेली असते. तर त्याच्यासाठी काय करायचं, पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरायची आणि नंतर आपण त्या केकवरती अप्लाय करायची. त्याच्यामुळे काय होतं, सर्व एक लेवल क्रीम लागली जाते. तर मग एवढी थोडीशी मचमच करायची आपली वाचते. कारण अशा पद्धतीने बनवायला गेलं तर काय होतं कधी कधी इझिली होऊन जातं, बट कधी कधी थोडंसं वेळ लागतो. तर जो स्टीलचा स्क्रॅपर असतो ना, त्याने पण असं क्लीन करायचं आणि याने काय होतं तर सर्व एक लेवल येतं त्याच्यासाठी. तरी पण कुठे कुठे जिथं क्रीम कमी लागलेली आहे मग तिथं दिसतं तसं, मग तिथं थोडीशी क्रीमचं टचअप करून घ्यायचं आणि नंतर फिरसे स्क्रॅपरनं फिरवून घ्यायचं. ठीक आहे. तर मग काय होतं, पायपिंग बॅगमध्ये ज्यावेळेस आपण क्रीम भरून यूज करतो ना त्यावेळेस मग सगळी एक लेवल लागली जाते आणि स्पॅच्युल्याने ज्यावेळेस आपण लावायला जातो मग त्यावेळेस थोडंसं कमी जास्त होऊन जातं, असं होतं. आणि आता आहेत गरमीचे दिवस, त्याच्यामुळे काय होतं, पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरा नाही तर स्पॅच्युलाने लावा. थोडीशी मेल्टिंगचा प्रॉब्लेम सगळ्यांच्या सोबतच होतो. जर ACमध्ये केक तुम्ही बनवत असेल तर तुम्हाला काही मेल्ट होणार नाही क्रीम, आणि ACमध्ये टेम्परेचर असतं थंड आणि क्रीमला थंड टेम्परेचरच लागतं, कारण ज्यावेळेस आपण क्रीम फ्रीजमधून काढतो त्यावेळेस पण एकदम थंड पाहिजे आणि मेल्ट झालेली पाहिजे, तर ती प्रॉपर क्रीम आपली व्हीप होते. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा आपला प्लेन केक झालेला आहे रेडी. आणि ह्याच्यावरती आपल्याला बनवायचे आहेत पर्पल कलरचे हार्ट्स, ते एकदम छोटे छोटे आहेत. ठीक आहे. तर याच्यावरती अगोदर आपण लिहून घ्यायचे. मी चॉकलेट गनाशने लिहिलेलं आहे 5 आणि पुढे मंथ थोडंसं आलंच नाही याच्यामध्ये, व्हिडिओ स्टॉप केला होता. ठीक आहे, व्हिडिओ स्टॉप केला होता, बट मला वाटलं की मी व्हिडिओ चालू ठेवल्यानंतर बघते तर त्याच्यामध्ये काहीच आलं नाही, फक्त 5 आला होता. तर हे मी गनाशनं लिहून घेतलेलं आहे नाव याच्यावरती, चॉकलेट गनाश.
आणि हा आपला आहे पर्पल कलर. व्हिप क्रीममध्ये पर्पल कलर मिक्स करायचा. आणि थोडंसं हा माझ्याकडे लिक्विडी कलर होता, त्याच्यामुळे खूप ॲड करायला लागला. जर तुमच्याकडे जेल कलर असेल तर जेल कलरसाठी काय करायला लागतं, जर असे प्रॉपर हार्ट हवे असतील तर त्याच्यामध्ये न्यूट्रल जेल थोडंसं मिक्स करायचं, त्याच्यामुळे त्याला शाईन खूप छान येते. न्यूट्रल जेल कसं चमकतं ना, तसंच ते चमकतं. कारण ऑलरेडी इथं माझ्याकडून कलर टाकून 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 थोडी क्रीम पातळ पातळ म्हणजे थोडीशी मेल्टवाली झाली होती, म्हणून मी त्याच्यामध्ये न्यूट्रल जेल ॲड केलं नाही, कारण कलरच लिक्विडी होता त्याच्यामुळे. तर हे काय करायचं, जेल कलर यूज करायचा प्रयत्न करायचा किंवा ते दुसरे बेकर विलाचा कलर भेटतो ना, तो पण एकदम असा थिक असतो, बट जेल कलरसारखा एवढा थिक नसतो, मीडियम असतो, पण क्वालिटी छान आहे त्याची. मी रसमलाईसाठी येलो कलर यूज करते ना, तर त्याच्यामध्ये मी तोच यूज करते. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपला हा केक इथे झाला आहे रेडी. तर तुम्ही आपल्या पेजला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, ऑलला सिलेक्ट करा आणि लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हां, आणि नवीन नवीन असेच व्हिडिओज रेसिपीज ट्राय नक्की करा, कारण आपण काम स्टार्ट केल्याशिवाय आपल्याला ऑर्डर यायला पण स्टार्ट होत नाहीत. डेली स्टेटस लावायचा, डेली आपले केकचे व्हिडिओ जे आपण केक बनवले ते डेली स्टेटसला ठेवत जायचं जर तुम्ही नवीन असाल तर. तर त्याच्यामधून काय होतं, जे आपले कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये कॉन्टॅक्टमध्ये जेवढे लोक असतील त्यांना स्टेटस दिसतं, त्याच्यासाठी डेली स्टेटस ठेवायचा. 1 2 3 4 केक जेवढे तुम्ही बनवले असतील तेवढे, पण जास्त पण नाही ठेवायचं, नाही तर जास्त स्टेटस ठेवला ना की कस्टमर का समोरचे लोकं काय करतात मग इग्नोर करतात आणि सोडून देतात. 4-5 फोटोज ठेवायचे फक्त. आणि आपला आहे चॉकलेट केक दुसरा, वुमन्स डे स्पेशल आहे. आणि इथं मी गनाश मिक्स करून घेतलेलं आहे, गनाश, चॉकलेट गनाश. तर अशा प्रकारे क्रीममध्ये मिक्स करायचं आणि नंतर मग आपल्या केकवरती यूज करायचं त्याचा. हा आपला होतो क्रीम चॉकलेट. ठीक आहे, दुसरा एक असतो चॉकलेट ट्रफल, पण त्याचा रेटच एवढा असतो ना, त्याच्यामुळे लोकं काय करतात की हाच केक घेतात आणि हा पटकन होतो बनवून. आणि चॉकलेट ट्रफलचा ज्यावेळेस केक बनवायचा असतो ना, त्यावेळेस एक दिवस अगोदर ऑर्डर घ्यावी लागते, कारण त्याचा जो ट्रफल असतो ना सेट व्हायला एक नाईट पूर्ण लागते. म्हणजे काय होतं, जे गनाश आणि क्रीमचं जे मिक्सचर असतं ना, किंवा जे आपण ट्रफल रेडी करतो, तर त्याला सेट व्हायला खूप वेळ लागतो.
त्याच्यासाठी वन डे बिफोर, एक दिवस अगोदर ऑर्डर प्लेस करायची. एक दिवस म्हणजे एक दिवस अगोदर जर दिली ऑर्डर ना तरच घ्यायची. तरच म्हणजे कसं होतं की परफेक्ट वेट आणि डिझाईन फिनिशिंग हे सर्व व्यवस्थित येतं. कारण सेम डे जर घेतली ना तर मग परफेक्ट नाही होत आणि सेट पण नाही होत गनाश. त्याच्यामुळे जर तुम्हाला मग काय होतं, ऑर्डर कॅन्सल करावी लागते किंवा त्याच्या जागी दुसरं काहीतरी द्यावं लागतं. जर ट्रफलची ऑर्डर असेल तर एक दिवस अगोदर कन्फर्म करायची आणि त्यांचा ॲडव्हान्स घ्यायचा, कारण ट्रफल केक ऑलरेडी महाग असतो. ठीक आहे. आणि ट्रफल केकमध्ये ना आपल्याला प्रीमिक्सचा पण कमी यूज होतो. म्हणजे कसं होतं, याच्यापेक्षा छोटा बेस आपल्याला बेक करावा लागतो स्पॉन्ज. त्याच्यासाठी वन डे अगोदर आपली ऑर्डर कन्फर्म करायची आणि त्याच्यानंतर काय करायचं तर थोडंसं ॲडव्हान्स घेऊन ठेवायचा, कारण ज्यावेळेस आपण चॉकलेट ट्रफलचा केक बनवत असतो त्यावेळेस चॉकलेट भरपूर यूज होतं त्याच्यासाठी. तर नेहमीप्रमाणे आपल्या शुगर सिरपने सोक करायचं, नंतर गनाश यूज करायचं. तर हा वरचा लेअर थोडासा मॅच होत नाही तर कारण काय की हा दुसऱ्या लेअरमधला आहे आणि थोडासा कमी झाला आहे तो साईजमध्ये, कारण तो एकदम वरचा होता असा डोम शेपमध्ये, तर त्याच्यामुळे. तर तुम्ही आपल्या पेजवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आणि अशा प्रकारे क्रमकोट करायचे, प्रॉपर आयसिंग करायची आणि चॉकलेट केकवरती ज्यावेळेस आपण गनाश लावून घेतो किंवा अप्लाय करतो, एकतर पायपिंग बॅगमध्ये भरायचं. जर तुम्ही नवीन असाल तर गनाश लावता येत नसेल केकवरती तर पायपिंग बॅगमध्ये भरायचं आणि नंतर पायपिंग बॅगमध्ये क्रीम केकवरती अप्लाय करायचं थोडं थोडंसं, थोडं थोडंसं, म्हणजे ते वेस्ट जात नाही काहीच. आणि डायरेक्ट जर तुम्हाला करता येत असेल तरी हरकत नाही. क्रमकोट प्रॉपर करायचं आणि वेळ असेल तर क्रम कोटिंग करून फ्रीजमध्ये थोडा वेळ पण 10-15 मिनटं ठेवून द्यायचा केक आणि नंतर फायनल आयसिंग करायची. ठीक आहे. तर अशा प्रकारे क्रमकोट करून प्रॉपर आयसिंग करून स्क्रॅपरने कॉम्ब करायचा आणि नंतर आपण गनाश लावून घे.
ठीक आहे, तर स्क्रॅपरनं आपण कॉम्ब करून घेणार आहे. ठीक आहे, तर स्क्रॅपरनं कॉम्ब करून घ्यायचं आणि नंतर त्याच्यावरती आपल्याला गनाश अप्लाय करायचं आहे. मी डायरेक्ट करते कारण कसं होतं, इझिली होतं. थोडंसं काय होतं, थिक लागतं त्याच्यासाठी, थिक आणि थोडंसं गरम की लिक्विडी केकवरती प्रॉपर अप्लाय झालं पाहिजे आणि फिनिशिंग पण खूप छान येते. इथं मी हे माझे मोठे थोडंसं साईजमध्ये टेबलस्पून, तर इथं 3 टेबलस्पून घेतलेलं आहे मी. तर थोडंसं गरम पाहिजे, कसं चमकतोय बघा, चेहरा पण आपला त्याच्यामध्ये दिसतो, एवढा शायनी, सुपर शायनी पाहिजे गनाश. आणि याच्यामध्ये काही बटर वगैरे ॲड केलेलं नाही, फक्त व्हिप क्रीम आणि डार्क कंपाऊंड, तो पण मोरडेचा. ठीक आहे, त्याच्यामुळे एवढा लुक छान येतो. फक्त क्रीमपेक्षा थोडंसं चॉकलेट ॲड करायचं जास्त. हा आपला ट्रफलचा गनाश आहे, म्हणजे मी अगोदर बनवून ठेवते आणि जशा ऑर्डर येतील तसं मग त्याचा यूज होतो. कारण ज्यावेळेस आपण गनाश रेडी करतो तर त्यावेळेस गरम असतं, त्याच्यासाठी अगोदरच बनवून ठेवायचं. 100 ग्रॅम डार्क कंपाऊंड आणि 100 ग्रॅम व्हिप क्रीम. ठीक आहे, त्यानंतर सेट झाल्याच्या नंतर मग थिकनेस एकदम परफेक्ट येते. आणि आपली ही क्रीम आहे चॉकलेट गनाश ॲड केलेली, त्यानेच खाली बॉर्डर बनवलेली आहे आणि स्टार नोझल ॲड केलेले पायपिंग बॅगमध्ये. आणि हे आपले आहेत चॉकलेट गार्निशिंग, तर याचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर आपल्या यूट्यूब पेजवरती जाऊन तुम्ही पाहू शकता how to make chocolate garnishing. ठीक आहे, तर खूप छान बनतात ह्या. आपला जो फोटो प्रिंट येतो ना केकसाठी फोटो प्रिंट आपण मागवतो, तर त्याच फोटो प्रिंटच्या पेपरवरती मी हे बनवलेले आहेत. ठीक आहे, थोडासा त्या पेपरचा शाईन कमी झाला आहे, त्याच्यामुळे थोडासा इथे पण याचा लुक कमी झालेला आहे. पण जो मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याच्यावरती प्रॉपर फिनिशिंग आणि सुपर शाईन दिसते त्या केक चॉकलेट गार्निशिंगमध्ये. आणि केकवर आपल्याला नाव टाकायचं होतं हॅप्पी वुमन्स डे. ठीक आहे, जर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि भेटूया आपण. ठीक आहे, हॅप्पी वुमन्स डे.
अशा प्रकारे आपला हा केक इथे झाला आहे रेडी. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. See you again. Bye bye. Har Har Mahadev.